भारत विरुद्ध न्यूझीलंड पहिला T20 सामना कोण जिंकणार? हा सामना टीव्हीवरती आपणास कोठे पाहायला भेटणार? मोबाईलवरती हा सामना कोठे पाहायला भेटणार? या सामन्यामध्ये भारताची पॉसिबल प्लेइंग 11, संभाव्य प्लेइंग 11 कशी असणार आहे, हे संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, आत्ताच न्यूझीलंड विरुद्ध भारत यांच्यामध्ये वन डे मालिका पार पडली. या मालिकेमध्ये न्यूझीलंडने भारताचा पराभव केला. न्यूझीलंडने 2-1 असा भारताचा पराभव केला. वन डे क्रिकेटच्या इतिहासात प्रथमच न्यूझीलंडने भारतामध्ये येऊन भारतीय टीमचा पराभव केलेला आहे. याआधी न्यूझीलंडची टीम असे केव्हाच करू शकली नव्हती. ही आता वन डे मालिका संपलेली आहे. तर भारत आणि न्यूझीलंड यांच्यामध्ये आता 5 T20 सामन्याची मालिका खेळवली जाणार आहे. यातील पहिला T20 सामना हा 21 जानेवारी रोजी नागपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर हा सामना टीव्हीवरती आपणा स्टार स्पोर्ट्स नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या ॲपवरती हा सामना पाहायला भेटणार आहे. फ्रीमध्ये आपणास हा सामना DD sports या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. तर भारताची प्लेइंग 11 या सामन्यासाठी अशी असू शकते. तर भारताकडून सलामीला अभिषेक शर्मा आणि ईशान किशन किंवा संजू सॅमसन या दोघांपैकी एक येईल. तिसऱ्या क्रमांकावरती सूर्यकुमार यादव, चौथ्या क्रमांकावरती श्रेयस अय्यर, पाचव्या क्रमांकावरती हार्दिक पंड्या, सहाव्या क्रमांकावरती अक्षर पटेल, सातव्या क्रमांकावरती शिवम दुबे, आठव्या क्रमांकावरती अर्शदीप सिंग, नवव्या क्रमांकावरती जसप्रीत बुमराह, 10व्या क्रमांकावरती वरुण चक्रवर्ती आणि 11व्या क्रमांकावरती रवी बिश्नोई अशी असू शकते भारताची प्लेइंग 11. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम T20 मालिकेमध्ये न्यूझीलंडचा पराभव करतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.